नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे दुसरा दिवस प्रशिक्षणचा आणि आज काय नवीन भेटते शिकायला काय माहिती, पण तुम्ही पण चॅनलवरती कनेक्ट राहा, जाणून घ्या आज काय होते. आणि आत्ता 11:15 वाजलेलं आहे, 11:30ला सुरू होणार आहे, कारण आमच्या पासच आहे, त्यामुळे इथले इथले 10 मिनटं जायला वेळ लागेल, त्यामुळे आम्ही आता निघालेलो आहे. आणि चला, तुम्ही पण चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ हा कंटिन्यू करा. तर चलो.
आणि ह्या प्रक्रियेमध्ये आपसात नका बोलू. आपसात ज्यांना बोलायचं आहे ना त्यांनी त्यांच्यासाठी आपण पलीकडचं कार्यालय आहे. आणि जेव्हा कंटाळा येईल तुम्हाला गप्पा मारून तेव्हा परत या इकडे. आता या ठिकाणी पण पहिल्यापासून सांगतो की तुमची या ठिकाणची चर्चा आहे ना ती तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये झाली पाहिजे. लक्षात आलं? एरवी तुम्ही एकमेकांशी खूप बोलत असता, फोनवर खूप बोलत असता, पण प्रत्यक्ष समोर आला तर फक्त स्त्रियाच एकमेकाशी खूप जास्त बोलतात. लक्षात आलं? असं काय करू नका. या ठिकाणी आपल्याला ह्याच्या संदर्भातले काही प्रश्न असतील.
आणि थोडं प्रॅक्टिकल झाल्यानंतर ना लगेच आम्हाला नाश्ता मिळाला आणि प्रत्येकाला नाश्ता मिळाल्यामुळे मग आम्ही पण घेतला. तर काही आत्ता आम्ही आलेलो आहे प्रशिक्षणावरून आणि आत्ता वाजलेले आहे 3, कारण 3 वाजून गेलेले आहे. तर 3चं टायमिंग होतं, 11:30 ते 3चं. तर आम्ही थोडं लवकर आलो, कारण <laughs> जास्त वेळ थांबलो, कारण आमचे म्हणजे जे रेणुकाताई आहेत त्यांना जायचं होतं बँकमध्ये, तर त्यामुळे आम्ही लवकर आलेलो आहे. आणि तिथे पण नाश्ता होता, पण घरी आल्यानंतर ना थोडी चपाती भेंडी खाल्ली, आनंदीला चारली आणि आता तिचं बिस्किट खायचं चाललेलं आहे. आणि आज शिकायला भेटलं आम्हाला दुधापासून, आज आम्हाला शिकायला भेटलं पनीर, चीज, बटर, गुलाबजाम हे आज त्यांनी शिकवलं. आता उद्याच्याला आम्हाला एक एक पदार्थ करून आणायला सांगितलं आहे दुधापासून कोणताही. तर आता कन्फ्यूज झालेले आहे मी, काय बनवून नेऊ का नको नेऊ असं मला झालेलं आहे, टेन्शन आलेलं आहे, कारण घरी सध्या सामान काहीच उपलब्ध नाही आहे. आणि आता बाहेर जायचं आणायला म्हटलं की आता मला <laughs> वेळ पण नाही आहे एवढा. आणि शेठला सांगावं तर शेठ इंदापूरला गेलेले आहेत आणि सकाळी 11:30 कसे वाजतात तेच कळत नाही. सकाळचं आवरता आवरता 11:30 वाजून जातात, त्यामुळे मला आता काही कळलं नाही मी काय करू काय करू. पण आता केल्याशिवाय काही मला समजेनाच आहे काय नेमकं करावं तरी काय. पण आज थोडं हे झालं, वेळ फालतू वाया गेल्यासारखं झालं आज, एवढं म्हणजे प्रॉपरली हे झालं ना, काही भेटलं नाही, त्यामुळे आज मग मूड ऑफ झाला. आणि आता आनंदीला झोपी लावायचं, कारण 4 वाजत आलेलं आहे, 4:30 वाजता. हो, खाल्ल्यावर झोपी लावायचं.
आणि 4 वाजता असतो योगा सेशन, तर तो अटेंड करायचा. त्यानंतर 5:30 तिथेच वाजतात. त्यानंतर मग परत रात्रीच्या स्वयंपाकाला लागावं लागतं, तयारी करावं लागते. कारण मग ह्याला त्याला म्हणजे 4च माणसं आहेत आम्ही, पण प्रत्येकाचे वेगवेगळे हे असतात त्यामुळे. आणि <laughs> आता कसं होईल काय माहीत नाही मला. मला काय करावं का नको करावं असं झालेलं आहे. आणि फोटो आणि आधार कार्ड ह्यांनी मागितलेला आहे, पण आता माझ्याकडे फोटो आहेत का नाही हे मला बघावं लागेल. माझं आधार कार्ड पण मला शोधावं लागेल, मग त्याचे झेरॉक्स काढावं लागतील आणि मग उद्या सबमिट करावं. आजच करायचं होतं पण काही लक्षात बसलं नाही, ते राहिलं नाही म्हणजे सॉरी. आणि त्यामुळे ते तसंच राहून गेलं. कंटिन्यू करा. आज काय नेमकं मला सगळा मूड ऑफ झालेला आहे. तर असो, चला. आता मस्त असं योगा सेशन झाला आणि आता जस्ट चेंज केलं. आणि आता माझं ठरलं मी सीताफळाची रबडी करणार. मला बऱ्यापैकी छान जमते आणि टेस्टही छान लागते, त्यामुळे म्हटलं मग तेच करा. अगोदर मी जाऊन आणणार होते मटेरियल, म्हटलं मार्केटला जावं, थोडं सीताफळ वगैरे वगैरे घेऊन यावं, ड्रायफ्रूट वगैरे नाही आहे सध्या. पण शेटला कॉल केला तर ते म्हटले जाऊया थोड्या वेळाने. पण आणखी म्हणलं चला ठीक आहे आणते, आणि ते सांगितले काय काय आणायचं आहे ते. आणि मग आणलं तर ठीकच आहे, नाही तर परत मला संध्याकाळी शेटला घेऊन जावं लागणार आहे. पण आता शेटला मगाशी भूक लागली होती, पण त्यांना कुणाचा तरी कॉल आला अर्जंटली साहेबांचा कुठल्या तरी, तर त्यामुळे त्यांना जावं लागलं. आणि आता मग म्हटलं चला भाजी टाकूया, शेट आल्यानंतर ना गरम गरम फुलके करून देता येतील त्यांना. आणि तर चलो, आणि आज काय भाजी बनवावी, भाजीचं एक तर एकदम टेन्शन येतं मला. आणि दुसरं मेजरली असं पातळ भाजी नाही आहे, संध्याकाळी जरा पातळ भाजीच लागते, सॉरी पातळ भाजीला काही नाही आहे. तर काल नानांनी वांगे आणले होते रानातून, म्हणजे ताजे होते काल, पण आता शिळे झाले ते. आणि आमच्या रानातली वांगे म्हणजे ते खायपुरते लावलेले आहे सगळे झाडं, तर ते बिना औषधाचं आहे. आणि इकडे माझी भांडी माझी वाट बघतात, माधुरी कधी येतील कधी मला घासते असं झालेलं आहे. ती रील्स आहे ती खरीच आहे. दिवसातून 3 वेळा भेटतो मी, विम बार आणि माझी भांडी. तसं माझ्यात काही विम बार नाही आहे, हा ते लिक्विड आहे विमचं आणि आपला साबण रेग्युलरचा. तर असं भाजी टाकते, बघते शेटला आणखी एकदा कॉल करून आणत असले ठीक आहे, नाही तर मीच जाऊन घेऊन येते. असं लांब नाही आहे, पाच तिथे स्टँड सॉरी चौकातच आहेत फ्रूटवाले, तिथं स्वीट होम वगैरे आहे, तिथं सगळे भेटून जाईल मला. पण मला कंटाळा जायचं, चला शेट आणते तर आणू द्या, पण स्वतःची स्वतः कामं केली पाहिजेत असं पण आहे. पण बघूया आणखी.
तर असो, चला मी भाजी टाकून घेते. तर गाईज, मी आज रबडी बनवली, पण मी थोडी यूट्यूबच्या थ्रू रबडी बनवली, पण मला एवढी काही टेस्ट खास वाटत नाही. ह्याच्या अगोदर मी 2-3 वेळा बनवली होती, ती माझ्या मेथडने बनवली होती, ती टेस्ट छान वाटत होती. आजची जरा वेगळीच वाटते. शेटला पण काही एवढी खास आवडली नाही आहे. पण आता उद्या नेऊ का नको असं झालेलं आहे. बनवलं आहे तर खरं मी, पण आता बघूया. आणि आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय, तोपर्यंत काळजी घ्या.